मी आता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला, तिथं मी लाडक्या बहिणींना, माझ्या माता मायमाऊलींना विचारत होतो, तर बहुतेकांनी ई के वाय सी केलेली आहे. कुठंतरी हा जनतेचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये. जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या अकाउंटला जावा, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या हातामध्ये आपण द्यायचो, पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली, काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याकरता ई के वाय सी सुरू केली. आपणच नाही, देशात सगळीकडे सुरू झालेली आहे. अशामुळं बऱ्याच अंशी आता ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेलं आहे. त्यांना जरी माहिती नसलं तर ते कुणाची तरी मदत कर घेतात.
तर आपण इथे बघितलं की स्वतः माननीय मंत्री महोदय नेमके काय म्हणाले आहे. त्यानंतर इथे सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ई के वाय सी बाबतचा आहे. लाडक्या बहिणीसाठी ते महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. ई के वाय सी बाबत इथे मोठी अपडेट समोर आलेली आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हा तुमच्या कामाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही ह्याबाबत थोडीशी इथे स्किप केला व्हिडिओ तर तुम्हाला इथे काही समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी प्रक्रियेबाबत मोठी अपडेट मिळालेली आहे. आता ई के वाय सी करताना येणाऱ्या समस्या अडचणी लवकर सुटणार आहे अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, इथे काय झालेलं होतं की आपण जेव्हा ई के वाय सी करायला त्या वेबसाईटवर जायचो तेव्हा आपल्याला ओ टी पीचा प्रॉब्लेम यायचा, खूप सारे प्रॉब्लेम यायचे. तर ते प्रॉब्लेम आता इथे सॉल्व्ह होणार आहे असं स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. त्याचबरोबर पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणीसाठी देखील आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. बघा, त्याचबरोबर ज्या बहिणी ते पूरग्रस्त भागातील असेल अशा बाई बहिणींना सुद्धा इथे मोठी मदत इथे आदिती तटकरे यांनी एक मोठी घोषणा इथे दिलेली आहे. पूरग्रस्त भागातील पात्र महिलांसाठी ई के वाय सी करण्यासाठी अतिरिक्त पंधरा दिवस इथे मिळणार आहे. बघा, इथे आता ज्या पूरग्रस्त भागातील महिला आहे, पात्र भगिनी आहे, अशा भगिनींना इथे ई के वाय सी करण्यासाठी अतिरिक्त पंधरा दिवस त्यांना शिल्लक भेटणार आहे. बघा, इथे काय होतं की आपल्याला ई के वाय सी करताना प्रॉब्लेम येत आहे, खूप सारे प्रॉब्लेम येते, जसे की ओ टी पीचा प्रॉब्लेम असेल किंवा ती वेबसाईट हँग मारत आहे, अशा खूप साऱ्या इथे प्रॉब्लेम येत आहे. तर ते आता प्रॉब्लेमसुद्धा सुटणार आहे आणि ज्या म बहिणी इथे पूरग्रस्त भागातून येत आहे अशा बहिणींना आता अतिरिक्त पंधरा दिवस इथे भेटणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना ई के वाय सी करणे इथे अनिवार्य करण्यात आलेले आहे. ई के वाय सी न केल्यास योजनेचा लाभ बंद होणार आहे. बघा, इथे खूप मोठा आणि महत्त्वाचा पॉईंट सांगितलेला आहे. आता जो ई के वाय सी आहे, ही K Y C E K Y C आपल्याला करणे इथे बंधनकारक आहे.
नाहीतर आपल्याला इथून पुढचे जे हप्ते आहे त्या पुढील हप्ता आपल्याला एकही हप्ता इथे भेटणार नाही. सप्टेंबरचा हप्ता आपल्याला बिना ई के वाय सीचा भेटणार आहे, परंतु ऑक्टोबर असो, नोव्हेंबर असो किंवा डिसेंबर असो, यापुढील कोणताही हप्ता जर आपण ई के वाय सी केली नाही तर आपल्याला यापुढील एकही हप्ता इथे भेटणार नाही, असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं आहे. हा पण जर आपल्याला सप्टेंबरचा सुद्धा हप्ता पाहिजे असेल तर आपल्याला आधार लिंक असणे गरजेचे आहे आपल्या अकाउंटमध्ये, तर ते सुद्धा तुम्ही ते बघून घेणे इथे गरजेचे आहे. त्यानंतर मात्र अनेक लाभार्थी महिलांना तांत्रिक अडचणीमुळे ई के वाय सी करण्यास अडचण येत आहे. आता सरकारकडून ई के वाय सी सर्व्हरमध्ये सुधारणा सुरू करण्यात आलेली आहे. बघा, आपल्याला ई के वाय सी करताना इथे खूप साऱ्या तांत्रिक अडचणी आपल्यासमोर येत होत आहे, जसं की आधार लिंक, आधार नंबर टाकल्यानंतर इथे ओ टी पी येत नव्हता किंवा जे मोबाईल नंबर आहे आपला आधार लिंकला लिंक त्याच्यावर सुद्धा ओ टी पी येत नव्हता. तर असे खूप सारे प्रॉब्लेम येत होते. आता या सर्वमध्ये सरकारने, राज्य सरकारने ते सुधारणा केलेली आहे. नोव्हेंबरपर्यंत सर्व पात्र महिलांना ई के वाय सी पूर्ण करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. बघा, इथे आपल्याला अजून नोव्हेंबरपर्यंत टाईम आहे, अजून आपला पूर्ण पुढचा महिना ते बाकी आहे. त्यामुळे ई के वाय सी करताना कोणतीही गडबड करू नका. जेव्हा वेबसाईट सगळी सुरळीत चालू होईल तेव्हा तुम्ही ई के वाय सी करा, जेणेकरून काय होईल की तुमचं जे ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्णपणे सुरळीत सबमिट होईल. नाहीतर थोडीशी जर काही चूक झाली तर इथे आपल्याला यापुढील जे हप्ते आहेत ते हप्ते भेटणार नाहीत. त्यामुळे काळजीपूर्वक काम करायचं आहे आपल्याला. त्यानंतर जे पूरग्रस्त भागातील महिला आहे अशा महिलांनासुद्धा इथे अतिरिक्त पंधरा दिवस शिल्लक भेटलेला आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही ते लक्षात ठेवायचे. ई के वाय सी करताना कोणतीही गडबड करू नका, हे लक्षात ठेवा फक्त. लाडकी बहीण योजनेसाठीच्या ई के वाय सी प्रक्रियेत गती आणण्यासाठी सर्व्हरमध्ये विशेष सुधारणा केल्या जात आहे. दररोज सुमारे चार ते पाच लाख महिलांची ई के वाय सी प्रक्रिया पार पडत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी प्रक्रियेत गती आणण्यासाठी सर्व्हरमध्ये विशेष इथे सुधारणासुद्धा केलेली आहे आणि दररोज चार ते पाच लाख लाडकी बहिणीची ती ई के वाय सी प्रक्रिया इथे पार पडत आहे. म्हणजे तुम्ही इथे विचार करू शकता की हा आकडा खूप मोठा आहे. त्यामुळे कधीकधी आपल्या वेबसाईटमध्ये ते प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे कोणतीही गडबड करू नका, आरामशीर इथे के ई के वाय सी जी प्रक्रिया आहे ही पूर्ण करायची आहे आपल्याला. आतापर्यंत एक कोटी दहा लाखाहून अधिक महिलांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली असून आणखीन अडीच लाख महिलांची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याचे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. बघा, आतापर्यंत सुमारे एक कोटीहून एक कोटी दहा लाखाहून अधिक महिलांची जी E K E K Y C आहे ही प्रक्रिया इथे पूर्ण झालेली आहे आणि अजूनसुद्धा अडीच लाखांची महिलांची जी प्रक्रिया आहे ही अंतिम टप्प्यात असल्याचे इथे आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे इथे सांगितले माध्यमांशी बोलताना. आता ई के वाय सी आवश्यक काय ते सुद्धा इथे आपण इथे थोडक्यात बघून घेऊया. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेला आता दरवर्षी ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यासाठी सरकारने दोन महिन्यांचा कालावधी निश्चित केलेला आहे. ई के वाय सी करताना फक्त अधिकृत संकेतस्थळावरच प्रक्रिया इथे करावी लागणार आहे. बघा, आपल्याला दरवर्षी आता ई के वाय सी करणे तर बंधनकारक आहे. जसं की आपण बँकेला दरवर्षी इथे आधार लिंक करत असतो, तसंच सुद्धा बँकेला जशी आपल्याला के वाय सी करावं लागते दरवर्षी, तसेच आता लाडकी बहिणीचा जर हप्त्याला आपल्याला हप्ता पाहिजे असेल तर आपल्याला दरवर्षी इथे ई के वाय सी प्रक्रिया इथे पूर्ण करणे आवश्यक आहे. सरकारने यासाठी पूर्ण दोन महिने दिलेले आहे. दोन महिन्याच्या आत आपल्याला ई के वाय सी प्रक्रिया इथे पूर्ण करायची आहे आणि संकेतस्थळसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आता लाभार्थ्यांना भेडसावणाऱ्या अडचणी केलेल्या आहेत. अनेक महिलांना ई के वाय सी करताना अनेक तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागतो. वेबसाईट ठप्प होते किंवा एरर येतो. ओ टी पी न मिळणे, पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक आवश्यक आहे, जे काही लाभार्थ्यांकडे उपलब्ध नाही. फॉर्म सबमिट करताना विलंब किंवा प्रक्रिया पूर्ण न होणे. या पार्श्वभूमीवर सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं असून लवकरच यावर तोडगा केला जाणार आहे. बघा, इथे आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की सर, आम्हाला वडीलसुद्धा नाही आहे आणि पतीसुद्धा नाही आहे, तर आमचं आता आम्ही कसं त्याची ई के वाय सी करावं? तर त्यावर सुद्धा इथे सरकार लवकरच तोडगा करणार आहे. तुम्ही अजून कोणताही इथे फॉर्म भरू नका. जर तुम्ही असं केलं तर तुमचा फॉर्म इथे रिजेक्ट होऊ शकतो आणि तुमचा हप्ता इथे बंद होऊ शकतो. त्यामुळे इथे तुम्ही सध्या गडबड करू नका, तुम्ही सध्या थांबा के वाय सी करण्याचं. आणि त्यानंतर इथे खूप सारे प्रॉब्लेम येत आहे, जसे की एरर येणे, ओ टी पी न येणे किंवा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं पती किंवा वडील नसणे, त्यांचा आधार कार्ड इथे आवश्यक आहे. तर त्याच्यासुद्धा इथे सरकार लवकरच तोडगा करणार आहे. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा येणारा जो व्हिडिओ आहे तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.